पन्हाळ्यातील एका नामांकित संस्थेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या गाडीचा चालक राहूल भोसले याच्यावर पन्हाळा पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. न्यायालयाने त्याला 9 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गेल्या महिन्यातील 27 तारखेला ही विनयभंगाची घटना घडली होती. राहुलने पीडित बालिकेस या घटनेबद्दल वाच्यता न करण्याची धमकी दिली होती. आईने त्या बालिकेची विचारपूस केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. पीडितेच्या आईने पन्हाळा पोलिसात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी राहुलला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला आज 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. राहुल हा पन्हाळा नगर परिषदेच्या माजी नगरसेविकेचा मुलगा असून तो स्थानिक राजकारणात सक्रिय असतो. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.